नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीला तुम्ही मिस करताय का? मी तर खरंच खूप मिस करतोय. तुम्ही मिस करत असाल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. पण आता बिग बॉसच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बिग बॉस सीझन 6 येत नाहीये, परंतु त्याच्यासारखाच एक आगळा वेगळा रियालिटी शो लवकरच आपल्या भेटीला येतोय. त्याचं नाव आहे chal bhava citiyt. मित्रांनो, झी मराठीवर येत्या 15 मार्च पासून रोज रात्री 9:30 वाजता chal bhava citiyt हा आगळा वेगळा नवीन रियालिटी शो आपल्या भेटीला येतोय. अगदी बिग बॉस सारखीच त्याची कन्सेप्ट आहे. तुम्ही गेल्या वेळी झी मराठीवरती जाऊबाई गावात हा कार्यक्रम बघितला असेल, त्याच्यामध्ये काही मुली परफॉर्म करताना दिसत होत्या. पण या नव्या रियालिटी शोमध्ये मुलींसोबत मुलं सुद्धा आहेत आणि ते पण गावाकडचे रांगडे गडी. बघा, 12 गावाकडचे रांगडे गडी हे शहरामध्ये येणार आहेत. एक मोठा विला आहे, बिग बॉस सारखंच एक मोठं घर आहे. त्या घरामध्ये हे 12 गडी येणार आहेत आणि शहरातल्या 12 सुंदरी या सुद्धा या घरामध्ये येणार आहेत आणि यांच्यामध्ये टास्क होणार आहे, एलिमिनेशन सगळं होणार आहे. अगदी बिग बॉस सारखंच असणार आहे. आता काय थोडीशी वेगळी कन्सेप्ट आहे हे पाहावं लागेल. परंतु हे जे 12-12 कंटेस्टंट या घरामध्ये आल्यानंतर एक मुलगा एक मुलगी अशी जोडी केली जाणार आहे आणि त्यांच्यामध्ये टास्क दिले जाणार आहेत आणि हे टास्क करत एलिमिनेशन राऊंड करत करत पार करत करत ती ट्रॉफी जिंकायची आहे. तर असा एक आगळा वेगळा रियालिटी शो लवकरच आपल्या भेटीला येतोय. काही जण सांगतात की बिग बॉस सारखीच कन्सेप्ट असणार आहे. आता बिग बॉस सारखा आवाज दिला जाईल का? सकाळी एवढ्या लवकर उठवलं जाईल का? रात्रीपर्यंत टास्क चालणार का? भांडण तंटे सगळं पाहायला मिळेल का? याची खरंच खूप उत्सुकता आहे. बिग बॉस सारखं असेल ना तर मजा येणार आहे. पण एक आहे की गावाकडचे हे जे गडी असणार आहेत ना ते धमाल आणणार आहेत. म्हणजे शहरातलं काहीच माहिती नाही, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं खायचं प्यायचं काहीच माहिती नाही. आता हे लोक शहरामध्ये आल्यानंतर म्हणजे त्या मोठ्याशा विलामध्ये आल्यानंतर काय काय धमाल करतील आणि कधी गावाकडे न गेलेल्या ह्या ज्या मुली आहेत त्या मुली यांच्याबरोबर म्हणजे या मुलांबरोबर कशा राहतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉस सारखी जर थीम असेल ना तर खूप मजा येणार आहे. तुम्ही सुद्धा या नव्या कार्यक्रमासाठी एक्साइट आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सारखाच एक आगळा वेगळा रियालिटी शो chal bhava citiyt हा येत्या 15 मार्च पासून रोज रात्री 9:30 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.